नमस्कार, Janpravas Live मध्ये आपलं स्वागत आहे. जसं की आता आपण पाहत जसं की आता आपण पाहत आहात, शाहू महाराज छत्रपती यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आता प्रक्रिया चालू आहे. तर इथं आपल्या आपल्याबरोबर काही ठाकरे गटाचे काही नेते मंडळी, काही पदाधिकारी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. तर नमस्कार, आपलं नाव कसं?
मारुती तुकाराम पुरी बुवा.
आपण कुठून आहात?
मी कागलवरून आलोय. माझे गाव संजय मंडलिक यांचंच गाव चिमगाव गाव आहे.
बरोबर. तर आपल्या पद्धतीचे आता आमचं ठरलंय गद्दारांना मत नाही, असे अशा प्रकारचे काही आपल्याकडे फलक आहेत, काय सांगाल याच्याबद्दल?
मग काय झालंय, मी तेवीस वर्ष शिवसैनिक, बाल शिवसैनिक आहे.
बरोबर,
कागल तालुक्यात गटातटाचं म्हणजे राजकारण कसं आहे ते तुम्हाला माहिती आहे.
मोठ्या प्रमाणात.
तरी सुद्धा मी संजय मंडलिक एक आपले इथले मंडलिक साहेबांचे उपकार असे काहीतरी म्हणून आम्ही त्याला मागच्या वेळी निवडून दिले, पण तिने गद्दारी करून जे गेले ते आपल्याला आवडले नाही.
हम्म, बरोबर. हम्म,
याच्याबद्दल आम्ही त्याचा जाहीर निषेध करून आता या टायमाला तिने दोन सत्तरने निवडून आले, ते दोन सत्तरच्या पेक्षा जास्त मताने त्यांनी पाडायचा आज निष्ठा घेतला.
काय वाटतंय म्हणजे आता शाहू महाराज छत्रपतींच्या बद्दल त्यांनी मध्ये अवमानकारक एक वक्तव्य पण केलं होतं, त्या संदर्भात नेमकं काय सांगाल?
राजा हे राजा असतो आणि जनता ही जनता असते.
त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे संजय मंडलिकांच्या, त्यामुळे असे बेताल वक्तव्य.
राजा हा ह्यो राजाच असणार, कधीही कधीही ते राजा म्हणजे मग तुम्हाला का दिला नाही अधिकार? तो तो मला का अधिकार दिला नाही?
बरोबर.
तो त्यांनाच का अधिकार दिला? हा राजा जनतेने स्वीकारला नाही. दत्तक वगैरे तुम्ही काय म्हणजे मग तुम्हाला का दत्तक घेतलं नाही? संजय मंडलिकांना का घेतलं नाही दत्तक? त्यांनाच का निवड केली? तर ते जनतेने आणि आमच्या ह्या सगळ्या बहु कोल्हापूर करवीरकरांनी त्यांना दिलेलं आहे आणि आमचे तेच राजे आहेत आणि त्यांनाच आम्ही निवडून देणार.
तरी आता तुम्हाला नेमकं आपलं नाव कसं,
माझं नाव आदिनाथ पाटील, मी शिवसेना मुरगुड शहर प्रमुख आहे.
कुठून आहात आपण? हम्म,
संजय मंडलिकांची जन्मभूमी मुरगुड आहे, सदाशिवराव मंडलिकांची जन्मभूमी मुरगुड आहे, त्या मुरगुड नगरीमधून मी आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
संजय मंडलिकांच्या पायाखालची आता वाळू सरकलेली आहे, त्यांना तीन लाखापेक्षा लीड जास्त आपल्या अंगावरती दिसत आहे. त्यामुळे संजय मंडलिकांची काहीतरी बेताल वक्तव्य करत आहेत, छत्रपती घराण्याचा अपमान करायचा प्रयत्न करत आहेत. पण त्यांना एकच सांगू इच्छितो, तीन लाखापेक्षा जास्त लीडने शाहू महाराज या ठिकाणी निवडून येतील आणि गद्दाराचा पराभव करतील. शिवसैनिकांनी जीवाचं रान करून, रक्ताचं पाणी करून या गद्दाराला निवडून दिलं. संजय मंडलिकांना उद्धव साहेबांनी आपल्या जवळ घेतलं. सदाशिवराव मंडलिकांच्या एका शब्दासाठी संजय मंडलिकांना या शिवसैनिकांनी खासदार केलं, पण त्या संजय मंडलिकांनी शिवसेनेची गद्दारी केली. त्यांना उलट केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. शिवसैनिक एकच आता एक म्हणणं आहे, गद्दारांना पाडल्याशिवाय आम्ही सोडत नाही. संजय मंडलिकांचा पराभव या ठिकाणी शंभर टक्के होणार आहे.
गेल्या पाच वर्षामध्ये संजय मंडलिक म्हणजे तुमच्या मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत, काय विकास कामं केली आहेत की नाही?
अहो, स्वतःच्या गावचा विकास यांना करता आला नाही, जिल्ह्याचं सोडूनच द्या, स्वतःच्या गावचा विकास संजय मंडलिकांनी केला नाही.
स्वतःच्या मुलग्याला
स्वतःच्या मुलग्याला जिल्हा परिषदला निवडून आणता येत नाही, स्वतःच्या मुलग्याला यांना गोकुळला निवडून आणता येत नाही.
पंचायत समितीला निवडून.
आणि हे मंडलिक साहेबांना शिवसेनेच्या जीवावर, उद्धव साहेबांच्या जीवावर एक खासदार झाले. तळागाळापर्यंत जाऊन मुन्ना माडकासारख्या काम करणाऱ्या व्यक्तीला आम्ही लोळवलं आणि याला खासदार केलं. पण यांना आपली स्वतःची लायकी पाच वर्षात दाखवली, गद्दारी केली. काही पाच पैशासाठी, काही खोक्यांसाठी त्याने आपला प्रवेश एकनाथ शिंदे सारख्या गद्दार माणसाबरोबर केला.
आणि पहिल्या दिवशी सांगतो गेले ते बेंटेक्स आणि मी सोनाय म्हणून सांगतो, आणि दुसऱ्या दिवशी हा पण स्वतः बेंटेक्स होतो. म्हणजे किती गद्दारी, कशासाठी केली तुम्ही गद्दारी? जनतेला सांगा. मत मागायच्या आधी प्रत्येक गावात जाताना तुम्हाला लोक विचारतायत, तुम्ही आदल्या दिवशी बेंटेक्स म्हणून सांगता आणि दुसऱ्या दिवशी त्या पक्षात प्रवेश करता, त्याची उत्तरं द्या.
आमचं मत कशासाठी? शिवसेने उद्धव साहेबांना चांगलं काम करत असताना ज्याने आमच्या उद्धव साहेबांना पाय उतार केलं आणि गद्दारी करून शिवसेना असू दे, काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी असू दे, सगळे पक्ष फोडून हिटलरशाही की चालू आहे. ही हिटलरशाही मोडून काढण्यासाठी ही पंच ह्या पंचवार्षिकला तरी ह्या गद्दारांचा आणि त्या भाजप सरकारचा नायनाट केल्याशिवाय पुढे असं परत होणार नाही, यासाठी मतदान करा मित्र. म्हणजे मतदार भगिनींना सांगतो आम्ही, ह्यावर्षी हिटलरशाही मोडून काढण्यासाठी मतदान करा.
संपूर्ण कोल्हापूरचा विश्वास आहे त्यांच्यावरती. आणि एवढं लक्षात ठेवा, ते शाहू महाराजांचे वंशज आहेत. राजश्री शाहू महाराज आज जरी नाव काढलं तर या संपूर्ण कोल्हापूरच्या अंगामध्ये एक असं रक्त भिनभिनत वाघाचे अवलाद असलेले शाहू महाराजांचे वंशज आहेत, ते वाघाच्या पोटी वाघच येणार आणि त्यांच्या हाती विकास म्हणजे आयुष्याचं सोनच म्हणा. आणि मला अजून एक त्या राज्य सरकारला मला एक प्रश्न पाडायचा आहे, तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या वरती काय ईडी लावत नाही, तुम्ही विरोधकांवरच काय ईडी लावतात? आतापर्यंत एवढं सांगा, जेवढे भ्रष्टाचारी नेते आहेत, सगळे भ्रष्टाचारी नेते यांच्या मांडीवर येऊन, येऊन बसलेले आहेत आता. आणि मेन म्हणजे खरं सांगू, यांचं वॉशिंग पावडर निर्मा आहे. आदल्या दिवशी डाळ बी लागला असता, जेव्हा बीजेपी वॉशिंग पावडर निर्मामध्ये उडी मारतात बाहेर, अरे वा सुंदर की सफेदी झालं, नो ईडी नो सीबीआय, काहीच नाही. मग हा जर भारतीय राजघटनेने सर्वांना समान अधिकार दिला असेल, मग हा भेदभाव केला जातो, सत्ताधाऱ्यांच्या सुद्धा ईडी लावला जातो.
संविधान सुद्धा थोड्या दिवसांनी हे लोक मोडीत काढतील असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना.
हा, आणि या संविधानच्या
आपल्यासोबत आपल्यासोबत काही महिला पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याही काही भावना आपण जाणून घेऊयात. मॅम नमस्कार, कुठून आलात?
नमस्कार, मी कोल्हापूरमध्ये आहे, सीमा पाटील.
काय वाटतं तुम्हाला आता एवढ्या वेळात शक्ती प्रदर्शन करून आता महाराज अर्ज दाखल करायला लागलेत, काय वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के विजय आपलाच आहे आणि इंडिया आघाडीच निवडून येणार आहे आणि त्यातल्या त्यात शाहू महाराज तर शंभर टक्के निवडून येणार आहे, कारण ते पुरोगामी विचाराचे आहेत, लोकशाही टिकवणारे आहेत. आणि आजचं जे अराजक बघितलं तर पुढच्या अगणित पिढ्या ह्या लोकांना जर आपण मतदान लोक करतील असेल तर अगणित पिढ्या आपण लोकशाही वाचून मानवतावादापासून वंचित राहणार आहोत. आणि हे सगळं थांबवायचं असेल त्यासाठी आपल्याला इंडिया आघाडी निवडून आणली पाहिजे. शरद पवार, चंद्र पवार साहेबांचा राष्ट्र राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेसचा हात हे आपल्याला निवडून द्यावाच लागणार आहे या अराजकापासून आपल्याला वाचायचं असेल तर. धन्यवाद.
काय वाटतंय?
काय नाही, महिलांनी सगळ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या महिलांनी निर्धार केलेला आहे, छत्रपती शाहू महाराजांनाच विजय करायचं.
छत्रपती शाहू महाराजांचा विजय हा काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. छत्रपती शाहू महाराजांचा विजय वरनं देव जरी आला तरी हा रोखू शकत नाही.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या दीनदलित आणि लोकशाही मानणाऱ्या लोकांनी ही इलेक्शन आपल्या हातात घेतलेली आहे. छत्रपती शाहू महाराजांनी इलेक्शन लढवली का याचा विचार कोल्हापूरच्या पुरोगामी जनतेनं, सर्वसामान्य जनतेनं विचार करून हा निर्णय घेतला होता की छत्रपती शाहू महाराजांना यावेळी निवडूनच नाही पण महाराष्ट्रातल्या किंबहुना भारतात जास्तीत जास्त लीडनं कोल्हापूर जिल्ह्यातनं निवडून जाण्याची परंपरा छत्रपती शाहू महाराज राखणार हे निश्चित तुम्हाला सांगतो.
बरोबर बरोबर. काय वाटतंय, आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये काही काम केलंय, काही विकासाच्या दृष्टिकोनातून काही महत्वाचे पावलं उचललेले आहेत?
सन्माननीय खासदार साहेबांनी कोल्हापूर जिल्ह्यासाठी अशी कोणतीही रोखठोक या ठिकाणी निधी उपलब्ध केला नाही. किंबहुना कोल्हापूर जिल्ह्याचा कुठेही विकास या ठिकाणी आम्हाला बघ पाहावाच मिळत नाही. सगळ्यात ज्वलंत प्रश्न महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा होता. त्यावेळी हे आमचे खासदार मूक गिळून गप होते, काय बोलले नाहीत मराठा समाजाबद्दल. कोल्हापूरचा प्रश्न जे प्रलंबित आहेत, जसं रंकाळा असू दे, पंचगंगा असू दे, जसे रेल्वे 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 लाईन असू दे, अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास असू दे, या सर्व छत्रपती छत्रपती शाहू महाराज सोडवतील असा आम्हाला विश्वास आहे आणि शंभर टक्के कोल्हापूर जनता या ठिकाणी शाहू महाराजांना निवडून देणार असा विश्वास आहे.
कालचीच गोष्ट आहे, यांनी फॉर्म भरायला आलते, प- गाड्या भरून घेऊन आले आणि दोनशे दोनशे रुपये देऊन सगळ्या ब- महिलांना घेऊन आले आणि महिलांना पैसे दिले नाहीत. महिला असं ओरडत होत्या काय मग त्या मै- आम्ही आता ही भीड भीड बघतात ती पैसे देऊन आणलेले नाहीत, स्वतः पै महाराजांच्या मागे आलेले आहेत. एवढं बोलणं माझं.
तर काय वाटतंय तुम्हाला?
वंचित तर्फे आमचा छत्रपती शाहू महाराजांना पूर्ण पाठिंबा.
हम्म
गेली सत्तर ते पंच्याहत्तर वर्षे झाली शाहू महाराजचे आमचं नातं आहे. गेली नऊ एकर रान त्यांनी आज आम्हाला वापरायला गेले सत्तर पंच्याहत्तर वर्षे. त्यामुळे शाहू महाराज आमच्या गावी आले ना आले तरीही आम्ही मतदान त्यांना देऊ आणि त्यांना निवडून आणू. आणि ह्या भारतीय जनता पक्षाने महागाई भरपूर केली. गॅस दोन अडीचशेला मिळत होतं ते आता अकराशे पंधरा रुपयाला झालं.
काय वाटतंय आपण महिला पदाधिकाऱ्यांचा नेमका कौल शाहू महाराजांच्या बाजूने आहे की संजय मंडलिकांच्या बाजूने आहे?
मी वंचित बहुजन आघाडीची गाव शाखा अध्यक्ष म्हणून बोलते. तर आज आमचा कौल, गाव आमचा आरे, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज आम्ही पाठिंबा शाहू महाराजांना फॉर्म भरायसाठी आलोय.
कुठलं गाव अरे हा बरोबर.
तर आज शाहू महाराजांचा हा कौल प्रत्येक लोकांच्या तोंडात, मनात प्रत्येकाचे आहे की शाहू महाराज हे शंभर टक्के आले पाहिजेत. कारण शाहू महाराजांचं ऋण आपल्या पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यावरच म्हणण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्रावर म्हणायला काय हरकत नाही. कारण ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांना संविधान दिलं त्या संविधानाला सोबत फक्त आणि फक्त शाहू महाराजांनी पूर्ण पाठिंबा दिला आणि आज महिलांच्यासाठी जर ज्या काही गोष्टी असतील त्या सर्व गोष्टी संविधानामध्ये ऍड केल्या आणि त्यांनी शाहू महाराजांनी आणि शाहू महाराज आज आमच्या मनात आहेत आणि शाहू महाराज निवडून यावेत ह्या अपेक्षेनं आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज आम्ही फॉर्म भरायसाठी सुद्धा इथं उपस्थिती लावलेली आहे.
आम्ही बुधवाड तालुक्यामधून आलो, शिवली गाव आमचं. आम्हाला महागाई परवडा म्हणून आम्ही सायकलवरून रॅली काढलेली आहे.
बर.
बुधवाड तालुक्यामधून मी आलोय, कार्यकर्ते घेऊन आलोय गारगोटीमधून.
हम्म. बर.
शेवली गाव आमचं. त्या गारगो शेवली गाव शाहू महाराज शाहू महाराजसाठी शाहू महाराजसाठी चालू आहे मी.
शाहू महाराज खरंच शाहू महाराज शाहू महाराज खरंच प्रश्न सोडवतील का जनतेचे?
पर सोडवणार की प्रश्न शाहू महाराज शंभर टक्के सोडवणार, हे आम्हाला गॅरंटी आहे, सोडवणार आहे.
शाहू महाराजच कोल्हापूरकरांचे प्रश्न सोडवणार असं काही कार्यकर्त्यांची मत आहेत. आज जसं की आता आपण पाहिलं, विविध घटक पक्षांचे घटक पक्षांचे पदाधिकारी आणि नेत्यांच्या आपण काही त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. अं, नक्कीच कोल्हापूरकरांचा कौल हा शाहू महाराजांच्या दृष्टीनेच असणार आहे, यात काही शंका नाही असं पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर मी इथंच थांबतो. कॅमेरामन आकाश कांबळेसह मी निरंजन, Janpravas Live, कोल्हापूर.